नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराजी न्यूज आज आपण घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया चला पाहून आपल्याला जायचं आहे पण कुठे जायचंय टाकळी ढोकेश्वर च्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचंय म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळे ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेलची चवच न्यारी पाहुण एकदा या हॉटेलची चवच न्यारी अस्सल मांसारी प्रेमींच्या जिपेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच या हॉटेलचा पत्ता नगरकल्याण कल्याण हायवे पारनेर चौक टाकळी ढोकेश्वर तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर नांदेड जिल्ह्यातील अर्थापूर तालुक्यातील नांदेड ते, ते मालेगाव रोडवर असलेल्या डौर गावातील महिला उपसरपंच या महिला उपसरपंच त्यांच्यावर गावातीलच आरोपी सम मारुती शिंदे यांनी शारीरिक सुखाची मागणी करत अश्लील चाळे जबरदस्ती हातापाई करून केला विनयभंग सविस्तर उत्तर असं आहे की फैरादी पीडित महिला यांनी अर्थापूर पोलीस ठाण्यात लेखी स्वरूपात दिलेल्या तक्रारीवरून सर्वाधिक अशी माहिती मिळाली आहे की पीडित महिला राहणार डौर तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड वय वर्ष पंचवीस असून सदर महिला दिनांक 24 मे 2024 रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान सासू व दोन जाऊ नेहमीप्रमाणे मिळून जळतन आणण्यासाठी गावातील कॅनल गेल्या जळतन जमा करून झाल्यानंतर एक तासाच्या नंतर अंदाजे वाजताच्या सुमारास आपल्या सासू न जळत नेण्याकरता बोलावलं असतं ह्या पीडित महिला गावातील कॅनल रोडनं सासूबाईंना बोलावल्या त्या ठिकाणी जात होत्या तेव्हा दौर गावातीलच आरोपी शंकर मारुती शिंदे हा व्यक्ती दुचाकी घेऊन महिलेच्या पाठीमागे निघाला शंकर शिंदे गावाच्या बाहेर आल्यानं रस्त्यावर मोटरसायकल थांबवून वाईट हेतूनं मातंग समाजाच्या महिलेशी म्हणजेच गावातील उपसरपंच यांचा हात पकडून केळीच्या शेतात जबरदस्ती ओढून नेण्यात आलं आरोपी मारुती शिंदे यांना पीडित महिला यांना तू तर मातंग समाजाच्या आहेस मातंग समाजाच्या बायका पाचशे रुपयात कुठेही येण्यास तयार असतात तू उपसरपंच आहेस तर काय झालं असं अश्लील वक्तव्य करून मारुती शिंदे यांनी तिला पकडून जबरदस्ती केली त्यावेळी पीडित महिला यांनी तावडीतून सुटण्यासाठी प्रयत्न केला परंतु तिला नाथा बुक्क्यांनी मारहाण करण्यात आली अलडावडा केल्यानं शंकर शिंदेचा चुलत भाऊ ज्ञानेश्वर शिंदे, शिंदे। यानं तुला ओरडायला काय झालं तू काय बाई नाहीस का तुला पकडलं तर काय झालं त्याची इच्छा पूर्ण कर असं अश्लील बोलून मारहाण करत जिवे मारण्याची था धमकी दिली या सर्व घटनेची माहिती आरोपीच्या घरी कानगी येथे गेली असता या घटनेची माहिती घरी का सांगितली म्हणून तुम्हा मातंग समाजाला खूप माजालाय म्हणून परत मारहाण केली या घटनेतील आरोपी शंकर शिंदे ज्ञानेश्वर शिंदे माधव शिंदे व विक्रम शिंदे त्यांना कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी बहुजन भारत पार्टी राष्ट्रीय व्यंकटजी कसबे यांच्या आदेशानुसार जिल्हा अध्यक्ष प्रभाकर वाघमारे व वा सर्व संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निवेदन दिली आहेत तर पाहुयात पीडित कुटुंबियांशी संवाद साधताना आपले प्रतिनिधी रवी कुंटे हे जोडले गेले तर जाणून घेऊयात अधिक माहिती मी गेलो कॅलन रोडनं ये आम्ही गेल्यानं पाठी भागून ते मोटरसायकल घेऊन आले म्हणून मोटरसायकल घेऊन आल्यावर ते थांबविले कॅलिन रोड न थांबविले की माझ्यासोबून माहिती थांबविलं की ते हात धरून ओढू लागलं माझ्यासोबत करत म्हणजे तुला पाचशे रुपये देतो मांगाच्या बॅग झाल्यावर काय झालं पण झाल्यावर काय झालं मला करू दे म्हणून झटामट करू लागलं ते रोडवर मग जबरदस्ती केली मग जबरदस्ती केल्यावर मग ते जबाबस्ती केल्यावर हाताला धरून मग ओढू लागलं मग ओढ ओढण्यावर ते उचलून उचलून घ्यावू लागलं मग प्रयत्न करू लागलं उचलून मग उचलून आणि तास केळीमध्ये टाक घेले टाक उचलून टाकले मग केळीमध्ये मग केळीमध्ये टाकल्यावर ते झटामट करू लागलं करू दे की काय झालंय पाचशे रुपये देतो म्हणून असं जेव करू लागल धमकी देऊ लागलं मला जीव जीव मारतो ना तर असं करू दे म्हणून मांगाशी झाले म्हणून काय झालं उपशतमंजन झाले म्हणून काय झालं म्हणून हाता हातात असं वडू लागलं केसातून वडू लागलं त्याचा भाव आलाय तिकडून चिरकू लागलो त्याचा भाव आलाय टाईटला होता मी तसे शेत शेतामध्ये चुलत भाव आलाय मग आल्यावर ते चुलत भाव बी धमकी देऊ लागला करू दे की काय झालंय सरपंच <णस्था> झाले मग काय झालं तू पाचशे रुपये देतो तुझा तर नवरा नाही मुंबईला गेला कामाला म्हणून धमकी देऊ लागले ते बी मग वरडू लागलो लाग ला। वरडू वरड्याला ते जावा ते आल्या म्हणजे मग गाडीवर असं हे करू लागले लाग मग वरड्याल्यावर ते जा जावा आल्या मग जावा येत वेळेस वरडले आणि ते पळून जाऊ लागले गाडी यायला बघून गाडी पळून गेले ते मग परत आलो तिकडून घरी आलो घरी गेले त्याच्या आईला त्याची आई मग काय की मागच्या रांडाफा का आल्या पण काय नाही म्हणून आम्हाला कसं धरले त्यानं मारले त्याच्या छोट्या ते त्याचा चुलता आला जाऊन कसं धरून आपटेल चिलता आला आरोपीला नाही केलं आज चोवीस तारखेला झाले अजून बी आरोपी अटक नाही आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलो अटक काय केलं नाही ते म्हणतात की आम्हाला जामीन घेतली कशी अजून मग आमच्यासोबत एवढा अन्याय झालाय दिली कुठून तर आम्हाला काही न्याय आहे की नाही आणि अजून ना आम्हाला गावातून धमक्या दिल्यात आम्हाला जीव मारहाण करतो म्हणालेत आमचं घर फुकून देतो म्हणाले ते शेताने फिरायले गावात गेले आजून जेव्हा मारतो म्हणाले आता याला काहीच नाही तेच मागे घे नाही ते जीवं मारता पेट्रोल टाकून घर फुकून देता अशी आम्हाला धमक्या दिली तरी तर मग आम्ही कुठं जावं आपण हा अर्ज दिला पोलिसवाल्या जाऊन आम्ही बोलले ते म्हणतात आम्ही शोधच विचारतात की बाबा आरोपी गावाने फिरायलेत काय आम्ही आमच्या जीवाला फिरून घरामध्ये बसून आम्ही बघत काय आम्हाला भीती मोठा दर्शक आपण या महाराष्ट्रामध्ये आपल्या जिजाई माता जिजाऊ सावित्रीबाईच्या महाराष्ट्रात अशा ह्या अवैध घटना घडू नये पण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून या इंग्रित महिलांना आणि या कुटुंबियांना आपल्याला न्याय मिळेल मी अशी आशा करतो आणि अपेक्षा बाळगतो. त्याच्या चॅनलसाठी मी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट अर्धापूर डोर वस्मत प्रतिनिधी रवी कुंटे. ताजा बातमींसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा. तसेस लाईक आणि शेअरही करा.